जाणं तेव्हा जोश आहे ना त्याला. गाईज, यानं विचार केलेला आहे स्वतःचे पाप धुवून टाका.
पाऊस आला तर डायरेक्ट पुढे बॅग तिकडे घेऊन जावर का? आम्ही पवतच राहणार आहे.
आम्ही तिकडे पळून जातो, टेन्शन नका घेऊ.
पाऊस आला मी येणार भाऊ, एवढं
यानं काही पाप केलेलं नाही म्हणून ह्यो फक्त पाय धुवून आलेला, थोडंच पाप केलं त्यानं. पलीकडच्यांना तर एवढे पाप केले
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
पाईप केलेले बिना कपड्याचं जरी आंघोळ केला तरी.
तरी पाप काही धुवून.
नाशिकच्या पुण्यभूमीतील प्राचीन असलेले एकमेव सूर्यनारायण मंदिर श्री घोलप यांचे हे प्राचीन मंदिर असून मंदिरातील सुबक अशी सूर्यनारायणाची मूर्ती औंध संस्थानाकडून श्री घोलप यांना देण्यात आली आहे. शुभ्र संगमरवरी दगडात घडवलेली ही सुबक मूर्ती असून ह्या मूर्तीवर सप्त अश्व व सूर्यनारायण रथाचे सारथी अरुण आहेत. ते अत्यंत तेजस्वी देखणे असे जगतपालक भगवान श्री सूर्यनारायण कोरलेले आहेत. नाशिक शहरात पंचवटी परिसर हा गोदावरी नदीच्या डाव्या तीरावर आहे. काळाराम मंदिर जवळ वटवृक्षाचा समूह असून हा समूह 5 वटवृक्षापासून तयार झालेला असल्याने या परिसरात पंचवटी असे म्हटले जाते. पंच म्हणजे पाच व वटी म्हणजे वडाचे झाड याचा असा अर्थ होतो. पंचवटी कथा आपल्याला रामायण युगापर्यंत पोहोचवते, जिथे आपल्याला आढळले की नाशिक हे नाव नाशिकवरून आले आहे, ज्याचा अर्थ नाक आहे. लक्ष्मणजींनी नाशिकमध्ये शूर्पणखाचे नाक आणि कान कापले. रामायणातील पंचवटी पौराणिक कथेनुसार माता कैकेयीच्या आग्रहावरून भगवान रामांना 14 वर्षासाठी वनवासात पाठवण्यात आले. तेव्हा भगवान राम, त्यांची पत्नी सीता, त्यांचा भाऊ लक्ष्मण पंचवटीत राहत होते. माता सीतेच्या अपहरणामुळे पंचवटी हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे आणि हिंदू धर्मातील तीर्थक्षेत्र म्हणून पूजनीय आहे. पंचवटीला 5 वटवृक्षाचे घर असेही म्हटले जाते. स्वातंत्र्यपूर्व काळात 1870 ते 71 दरम्यान नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात भीषण दुष्काळ पडला. त्यावेळेस तेथे मामलेदार असलेले यशवंतराव भोसकर यांनी सरकारी खजिन्यातून 1,27,000 रुपये नागरिकांना वाटले व जेव्हा हे वरील इंग्रज अधिकाऱ्याला कळाले तेव्हा ते खजिन्याची तपासणी करण्यासाठी आले तेव्हा तो सर्व खजिना तसाच तिजोरीमध्ये त्यांना दिसला. हा चमत्कार खूप मोठा होता. हा बरेच चमत्कार त्यांनी बागलकरांना दाखवले. तेव्हापासून लोकांनी त्यांना देव मानले. त्यांच्या स्वप्नवृत्तीमुळे व कार्यामुळे लोक त्यांना देव मामलेदार या यशवंतराव महाराज अशा नावाने ओळखू लागले. नाशिक शहरातील एक उपनगर तसेच ऐतिहासिक महत्त्व असलेले एक धार्मिक स्थान. पौराणिक संदर्भानुसार वनवासाच्या काळात रामाने येथे वास्तव्य केले होते. हे स्थळ गोदावरी या नदीच्या किनारी आहे. येथे सध्या sita gufa व पेशवे यांनी बांधलेले काळाराम मंदिर हे कोरीव दगडात कलाकुसर असलेले स्थान ही पाहण्याची खास स्थळे आहेत.
येथे रावणची बहीण शूर्पणखा ही लग्न करण्यासाठी आले होते. लक्ष्मणने येथे शूर्पणखा यांचे नाक कापले होते, म्हणून याला नाशिक असे म्हटले जाते. येथे 12 वर्षामध्ये 4 ठिकाणी कुंभमेळा भरला जातो. एक प्रयागमध्ये, दुसरा उज्जैनमध्ये, तिसरा हरिद्वारमध्ये आणि चौथा नाशिकमध्ये असतो. जेव्हा नाशिकमध्ये कुंभमेळा भरला जातो तेव्हा येथे लोक स्नान करण्यासाठी येतात. याला रामकुंड किंवा रामघाट असेही म्हटले जाते. येथे वरुणा, अरुणा, गोदावरी या 3 नदींचा संगम आहे. राम भगवान यांनी आपल्या वडिलांचं पिंडदान या गोदावरी पात्रात केलं होतं. म्हणतात की या गोदावरीमध्ये स्नान केल्याने पाप नष्ट होतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी पंचवटी हा 10 नंबरचा ज्योतिर्लिंग मानला जातो.
तू जाय पाप धुवू का नाही? यानं तर एवढे पाप केलेले, तो म्हणतो एक बॉटल घेऊन घरी घेऊन चाललो. याचा तर विचारूच नका, एवढे पाप. तो तर म्हणतो या पाण्यात इथंच राहावा.
इथंच राहा. 24 तास बी पाण्यात बसला तरी तुला थैली भरणार नाही का?
काल हे बघू शकता, बॉडी स्टील बॉडी, चरबी चरबी कम फाईट ज्यादा.
काढ ना कपडे पटकन.
जाय ना करण्या
अरे नाही रे, मग ती चड्डी घालतो.
राजा भैया पाण्यात पोहल्या ना. हे यांना एवढे पाप केलेले गाईच की ते आता स्वतःचे पाप पोहता येतं का राजा?
उडी मार डायरेक्ट. अरे अंडर पॅन्ट पे नहाना. अरे माशी गेली. अरे राजा, मैं क्या बोल रहा, अंडर पैंट पे नहाना, अंडर पैंट पे नहा. वो काय को गिल्ली कर रहा है? तू पॅन्ट ना रे बॅग ते तो.
बघू शकता स्टील बॉडी आहे.
अरे जाय ना मध्ये तू वर ते पोरी तुला पाहिलं मध्ये बुडताना, तेव्हा तिकडे ते वाट पाहून होते.
मर्द है मर्द को कभी डर नहीं आता.
तेव्हा ती खरंच पाहू लागली राजा तुला तेव्हा. अरे राजा, अंडरग्राऊंड जाय डायरेक्ट तिथं निघतो. मी काय सांगतो तुला, तेव्हा तुला अजून पाहिजे. नाही ते याच्या अंगावर पाणी उडवार का तेव्हा
करण भावना
किती घे मला.
जाय जाय जाय, टाइमपास कमी, टाइमपास कमी, जाना. अरे डुबाना, डायरेक्ट डुबाना.
काय राजा, ते कवाची वाट पाहिलं ते.
तेव्हा गौरव पाहिलं, गौरव म्हणतो फोटो आठवलं बॅगी म्हणे जवळ
जाणार आहे पुढं करण्या गौरव राजा जा बिंदास.
करण्या डायरेक्ट तिकडे जाय.
माही मार रहा है. बघू शकता गाईज, याला बी याला कळालेलं आहे आपण किती पापा केलेले आहे. त्याच्यामुळे तो त्याचे पाप घालणार डायरेक्ट डुबकी मार्गावर आहे. Direct steel body. राजा अंदर जाना. सुतळी बामाने फुसका बाम आलेला आहे गाईज, डुबकी मारलेली आहे. बघू शकता तुम्ही. जमलं जमलं. त्या पलीकडच्या कोपऱ्याला जाय,
धक्का गिक्का नको घेऊ ना, दोन हात हो ना आता.
डायरेक्ट टॉपला जाय. अरे ते करणं कुठे गेलं?
त्यांना पोहता येतं, मला पोहताच येत नाही. अरे बाबा, जा ना भैया, काय को मजाक कर रहा.
चला रे, पाऊस येणार आहे.
चप्पल पहन रहा, चप्पल काय पहन रहा, चल दोनों जाएंगे.
जा म्हणा डायरेक्ट. जो का देखा जाएगा. ए इकडं नको पाणी. झूम झूम झूम. ये पोत पोत ये इकडं. ते करण्या जिंदा आहे का?
भाई मजा आया.
आता यांना यांचे पाप धुतलेले आहे.
इथं ते इथं काही
म्हणा जाना. फायनली यांना विचार केलेला आहे गाईज, स्वतःचे पाप धुवून टाकावं.
मी बुट ठेवायच्या बाबतीत विचार केलाय.
याला लक्षात आलेलं आहे यानं काही पाप केलेलं नाही गाईज. यानं थोडस पाप केलं होतं. उडी मार म्हणे, डायरेक्ट उडी मार.